S R एच्या अन्यायकारक धोरणांविरोधात तेरा ऑगस्टला जन आक्रोश मोर्चा. वंचित बहुजन आघाडीचा बुलंद आवाज. वंचित बहुजन आघाडी मुंबई प्रदेशतर्फे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एस आर ए भ्रष्ट व भेदभावात्मक धोरणांविरोधात जन आक्रोश मोर्चा काढण्यात येत आहे. या आंदोलनाविषयी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ता Sumit_sawant म्हणाले, एस आर एच्या झोपडीधारकांसाठीच्या योजनांमध्ये बिल्डर मालक यांचं साटलोटं वाढलं आहे. हजारो झोपडपट्टीवासीय आजही पक्क्या घराच्या प्रतीक्षेत आहेत. एस आर ए योजनेचं उद्दिष्ट असलेल्या घर मिळवा मान मिळवा या घोषणेचा फक्त घोषणांचाच उपयोग राहिलाय. प्रत्यक्षात फसवणूक आणि अन्याय चालू आहे. तेरा ऑगस्टचा जन आक्रोश मोर्चा हा या अन्यायाविरोधात आवाज उठवणारा आहे. आम्ही शासनाकडे मागणी करतो की पारदर्शक आणि न्याय्य पुनर्वसन धोरण अंमलात आणावं. सर्व मुंबईकरांना माझं आवाहन आहे, या लढ्याचं समर्थन करा, अन्यायाविरोधात उभं राहा. तेरा ऑगस्ट रोजी होणाऱ्या वंचित बहुजन आघाडीच्या जन आक्रोश मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी व्हा. हा लढा प्रत्येक झोपडपट्टीवासियाच्या हक्कासाठी आहे. चला आपण एकत्र येऊ आणि आवाज बुलंद करू. हक्कासाठी लढा द्या.